नमस्कार, मी कल्याण फुले, मंगळवेढा माझा न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढ्यामध्ये. मंगळवेढ्यामध्ये स्थिती काय आहे आज ते आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहे. इथं महायुतीचे आमदार समाधानदादा आवताडे असतील किंवा या ठिकाणी समविचारी आघाडी या ठिकाणी स्थापन झालेले आहे. तर आपण जनतेतून जनतेचा नगराध्यक्ष कोण आहे हे जनतेतूनच जाणून घेणार आहे. या ठिकाणी जनतेच्या समस्या कोणत्या त्या काय आहे आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अजित यादव.
तर सध्या नगरपालिकेचं पडघम वाजू लागले. दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. मंगळवेढचं राजकारण, मंगळवेढची परिस्थिती काय आहे?
मंगळची परिस्थिती ह्या वेळेला की समविचारी आघाडीचं नगराध्यक्ष होणार इथं, महायुतीचा होणार नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि आतापर्यंत नगरपालिकेत इकडं तिकडं तिकडं इकडं ज्या नेते जीवावर निवडून येणं आणि त्याच नेत्याला दगा देणं असं असा प्रकार जास्त वेळा झालाय.
हम्म.
त्यामुळं आता सुज्ञ जनता एका चांगल्या सक्षम उमेदवाराला निवडून देणार.
आम्ही मंगळवेढकरांचा कौल जाणून घेतोय. नगराध्यक्ष पद सध्या महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यातनं इच्छुक कोण आहेत? काय तुम्हाला एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, काय सांगचाल आम्हाला?
इच्छुक आहे ते सुजित कदम यांच्या पत्नी इच्छुक आहे त्या तेजस्विनी कदम, अजित जगताप यांच्या पत्नी सुप्रिया जगताप, आवताडे चेअरमन यांच्या सुनंदाताई आवताडे, मुरलीधर दत्त यांच्या पत्नी इच्छुक आहे त्या, असे चार पाच जण इच्छुक आहे ती.
हम्म हम्म हम्म. या ठिकाणी सध्या प्रामुख्यानं जर बघितलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, पण इथं महाविकास आघाडीमध्ये समविचार आहे का?
हा महाविकास आघाडी म्हणजे समविचारी आहे.
समविचारमध्ये कोणकोणते नेते आहेत?
समविचारीमध्ये भगीरथ दादा आहे ती, आवताडे चेअरमन आहे ती, रामभाऊ आकडे आहे ती, दामाजी कारखाने चेअरमन आहे ती, अशी बरीचशी नेते मंडळी मिळून समविचारी आघाडी केली आहे.
हम्म हम्म
जी दामाजी कारखान्याला समविचारी झाली ती तीच आहे.
हम्म हम्म
काय थोडेफार एक दोन नेते त्यातले गेले त्यांच्या स्वार्थासाठी यातून निघून.
हम्म. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. ज्ञानेश्वर विठ्ठल भगरे,
हम्म.
माजी नगराध्यक्ष मंगळवेढा.
हवा कोणाची आहे मंगळवेढ्यात?
मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी,
कुठला गट?
अजितदादा गट.
अजित दादा, म्हणजे महायुतीमध्ये आहे तुम्ही.
हा, महायुतीमध्ये.
पण या ठिकाणी सध्या महायुतीचे आमदार समाधानदादा आवताडे असतील आणि तुमच्या सध्या महायुतीचे दुसरे नेते म्हणलं तर अजित जगताप आहेत.
हा हा.
सध्या काय ठरले आपल्या महायुतीमध्ये?
महायुतीने जर आम्हा राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाला जर उमेदवार दिले तर आम्ही त्यांच्या बरोबर आहे, नाहीतर आमचा स्वतंत्र राष्ट्रवादी गट उभा राहील आणि आम्ही सर्वच्या सर्व जागा जिंकून देण्याची आमची परिस्थिती आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमदार आम्हाला पॉझिटिव्ह असल्यामुळे आमदार बी आम्हाला सामावून घेईल अशी आशा आहे.
हम्म हम्म. या ठिकाणी प्रामुख्यानं महायुतीमध्ये सध्या प्रशांत परिचारक यांचा गट आहे का आणि त्यांचं भूमिका काय असणार आहे त्या गटाची मंगळवेढ मधली?
प्रशांत मालकाचं इथं काय अं, म्हणजे भाग घेतलेला आहे, गट आहे, पण प्रशांत मालकाने पंढरपूरात लक्ष घातलेलं आहे, मंगळवेढ्याला अजून तर काय लक्ष घातलेलं नाही.
हम्म. हा.
जर लक्ष घातलं तर त्यांची माणसं भरपूर आहेत, तरी बी गट चांगला आहे त्यांचा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. आमदार साहेबाकडे महायुती म्हणून तुम्ही अजित पवार गट अगदी नगरसेवक पदाच्या मागणी किती संख्या केली आहे आणि नगराध्यक्ष पदाची मागणी केली आहे, काय सांगचाल तुम्ही?
हा. नगराध्यक्ष पद आणि दहा नगरसेवकाची मागणी केली आहे आणि त्या त्यामुळे आमदार साहेबांनी आपण विचार करून बसून सर्व सर्वच्या सर्व मिळून एका जुटीनं लढू असं सांगितलेलं आहे.
हा. हम्म. दहा तारखेपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली, आज चौदा तारीख आली आहे. अगदी जवळपास अर्ज भरण्यास सुरू म्हणजे थोडक्यात संपत आले मुदत, तरी अजून तुमच्या मंगळवेढचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महायुतीतनं जाहीर नाही.
नगराध्यक्ष पदाचा जाहीर झालेला पण आता लोकांशी असं लोक नगर म्हणजे पदाधिकारी दुखवतील म्हणून लवकर जाहीर केलेलं नाही. सतरा तारखेला जाहीर होईल, त्यानंतर सुरळीत होईल आणि एकमुखाने सत्ता आमचीच येणार.
हम्म, हम्म. मंगळवेढच्या समस्या काय आहेत? सध्या तुम्ही नगराध्यक्ष होता, माजी नगराध्यक्ष, या प्रामुख्यानं आज सध्या मंगळवेढ्यामध्ये जर बघितलं तर आम्ही काही वेळा मंगळवेढ्यामध्ये येतो, त्यावेळी तुमचा शिवप्रेमी चौकामध्ये अगदी चार फुटाचा पाण्याचा थर असतोय.
बरोबर.
काय सांगचाल तुम्ही?
तिथं काय झालंय, तिकडलं जे पाणी आहे ना तिथं खोलखड्डा झाल्यामुळं ते इंजिनियर जरा बदलू बदलून यायला लागला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
ते इंजिनियर म्हणजे लेआउट व्यवस्थित येत नसल्यामुळे तिथलं आणि तिकडलं त्या वरचं पाणी तळ्याकडलं पाणी इकडे येते, त्यामुळे तिथं खड्डा झालेला आहे.
बर. हम्म.
ते दुरुस्त करू, ते छोटंसं काम आहे.
हा.
आता महत्वाचं काम आहे बसवेश्वर बसवेश्वर स्मारक, चोखामेळा स्मारक, अंडरग्राऊंड गटर आणि हद्दवाढ हे प्रामुख्याने आमचे ध्येयधोरण आहे.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म.
ते ते पूर्ण आमदार साहेब करून आणि आमचे नगरसेवक करतील आता पुढच्या काळात सत्ता आल्यानंतर.
हम्म.
नमस्कार.
नगरपालिकेचं इलेक्शन आले, हवा?
हवा तर सध्या शांतच आहे, कारण आजचं आताचं जे इलेक्शन आहे हे तब्बल सहा वर्षानंतर होत आहे आणि काही कार्यकर्त्यांना अपेक्षा होते की कार्यकर्त्याला संधी मिळेल.
हा. हम्म. बर. हम्म. हम्म.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे आणि या भाजपच्या सत्तेमुळे काय झाले की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आज देखील सतरंजा उठवण्याची पाळी आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच भारतीय जनता पक्षाचे दरवाजे खुले आहेत.
हम्म.
आणि काही ठिकाणी असं झाले की दल बदलून ती संख्या जास्त झाली.
हम्म.
वार्ड माझा आणि मी वार्डाचा ही संकल्पना पूर्वी होते. आता काय झाले, वार्ड पण मी आणि उमेदवार पण मी, त्यामुळे सगळ्याला ग्राह्य धरूनच इलेक्शन.
आम्ही मंगळवेढचा नगराध्यक्ष पदाचा कौल जाणून घेऊ. कोणत्या गटाला सध्या नगराध्यक्ष पद मिळेल, तुम्हाला काय वाटतंय नागरिक या नात्यानं?
अं, महायुतीचे गेले, आता सध्या आमदार तर महायुतीच आहे, सरकार पण महायुतीच आहे, पण शहराचा जो विकास आहे तो विकास पूर्णपणे खुंटलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस इथं महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस माजी नगराध्यक्ष धनंजय खवतोडे यांनी चांगल्या प्रकारे शहरात बगीचा असेल, पाण्याची व्यवस्था असेल, या गोष्टी केल्या होत्या.
हम्म. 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 हम्म.
पण आता काय झाले की सत्ता नसल्यामुळे आणि प्रशासक असल्यामुळे शहर एक दहा पटीने शहर मागे गेलं.
हम्म. बर.
विकासाचं एकही काम नाही, फक्त विकास हे नावच आहे, पण विकास सध्या हरवलाय मंगळवेढा शहरात परिसरात.
हम्म. कौल कोणाकडे आहे मंगळवेढकरांचा?
कौल समविचारी आघाडीचं.
समविचार्याकडे. समविचार्यातनं प्रबळ दावेदार कोण वाटतं तुम्हाला?
प्रबळ दावेदार आहेत सामाजिक कारखान्याचे संचालक मुरलीधरजी दत्त यांच्या मंडळी प्रबळ दावेदार.
हम्म. हम्म. इकडं बबनराव अवताडे यांच्या बी पत्नींचं नाव पुढे येते समविचारीमधनं.
समविचारी आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत.
हम्म. नमस्कार,
राम राम.
काय नाव?
मारुती तात्या वाकडे.
नगरपालिका निवडणूक लागली आहे, दोन तारखेला मतदान आहे. मंगळवेढ्यात हवा कोणाची आहे?
अहो आता सगळेच आहे,
तरी
तर सगळे मिळून एक झाले तर ते हवा जरा जादा वाटते.
आणि इकडं आमदार समाधानदादा आवताडे यांना तुम्ही मागील दोन टर्मला जर बघितलं तर मंगळवेढकरांनी भरभरून मतदान दिले, अगदी चार हजार शेअरनं लीड दिले.
आणि दिलेलं आहे लोकांनी, लोकांचा कौल आहे.
हा. हम्म, मग आता काय परिस्थिती होईल मंगळवेढ्यामध्ये?
आता परिस्थिती भाजप विरुद्ध जर सगळी झाली तर काटाप होईल कुस्ती.
हम्म. हम्म. टाटा. या ठिकाणी समविचारी बी आघाडी आघाडी स्थापन झाली आहे. काय परिस्थिती आहे समविचारी आघाडीची?
समविचारी आघाडी एकत्र आली तर चांगली होईल.
हम्म. कोणकोणते नेते आहेत समविचारी आघाडीमध्ये?
अं, ढोबळे सर आहे, बबन आवताडे आहे, पुन्हा भगीरथ दादा आहे, अनिल सावंत आहे,
हम्म. हम्म. हम्म.
अं, सगळी पक्षाची अध्यक्ष आहेत.
मंगळवेढच्या कोणकोणत्या समस्या आहेत त्या?
मंगळच्या समस्या आता ज्ञानेश्वर भगरे नगराध्यक्ष होते, त्यांनी सांगितले असतील काय आहे त्या काय नाही काय.
हा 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 त्यांनी त्यांनी सांगितले आता आमचा जर नगराध्यक्ष झाला तर आम्ही उर्वरित जी काय आमच्या समस्या तो- नागरिकांच्या ते आम्ही पूर्ण करणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय?
अहो गेले नऊ वर्ष झाले,
हा.
तर ह्या नऊ वर्षात विकास असा इतका मस्त झालाय लोकांचा का नगरसेवकाचा, हे काय मला कळलेलं नाही.
हम्म.
एक नाही एक एक मिनिट, एक तर एक रस्ता एक बोळ तीन तीनदा झाला ह्या ह्या पाच वर्षात.
अगदी. हम्म हम्म.
मग असा विकास असतो का? आता ना आता एक नाही
थोडक्यात ब- बापू बापू एक मिनिट बापू, काय म्हणताय का, चार वर्ष झालं नगरपालिकेवर प्रशासक आहे, मग ही प्रशासकाची चूक आहे, नेते मंडळीची चूक आहे? मी रस्ते एका गल्लीत तुम्ही चार वेळा झाले असा आरोप करताय.
अहो नेते मंडळीची चूक आहे काय की अध्यक्ष भगरे साहेब आहे ते प्रशासक जरी असलं तर त्या खोल्यात जाऊन बसते ती कोण माणसं, त्यांच्या इशाऱ्यावरच सगळं चाललेलं असतं.
हम्म. हम्म हम्म हम्म
मग तीच तीच माणसं आहेत ती ना.
हम्म. मग यंदा बदल आहे का?
आता जनता ठरवणार, आपण काय मालक आहे काय?
नगराध्यक्ष पद जनतेतून आहे.
नगराध्यक्ष गेल्या वेळेला बी होतं, त्यावेळेला आघाडीला भारत भालके असताना त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलतीच की.
हम्म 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 मग यावेळेस काय परिस्थिती होईल, महायुती का समविचारी आघाडी?
समिचारी आघाडीची शक्यता आहे.
हा हा
आणि भाजप जर आता त्याच्या तिच्या ताकदीने ती बी सक्षम आहे, आता ते सांगता येत नाही तशी परिस्थिती.
हम्म हम्म म्हणजे सध्या चित्र स्पष्ट नाही अजून.
हे पोस्टापाशी जी गटार आहे त्या गटारीसाठी निवेदन ह्या वर्षात दोन तीनदा दिली. बागवान
पोस्ट ऑफिस म्हणजे दामाजी चौकात वर दामाजी.
दामाच्या पुतळ्यापाशी समोर, आणि सगळ्या लोकांनी ती सांगितलेलं आहे, बागवान लोकांनी अर्ज दिलेला आहे तर पण कोणच म्हणजे प्रशासकाच्या काळात कोणच दखल घ्यायला तयार नाही.
हा हा हा. हम्म. हम्म.
त्याच्या आधी बी कोण घेत नव्हती.
हम्म
एकदा मागं ती एकदा तक्रार दिलती, त्यावेळेला एकदा दोनदा धुवून म्हणजे का काढली होती गटार, त्यानंतर नाहीच.
हम्म हम्म
आज तुम्हाला सांगतो ती गटार आहे मुळात कमरे एवढी, पण त्यात सगळी घाणच आहे, गच्च भरलेली.
हम्म हम्म
ही कुठं तर म्हणजे नेते मंडळींनी त्याचा विचार केला पाहिजे ना.
हम्म.
प्रशासक आता ठीक आहे, प्रशासक आहे, पण पुन्हा आल्यावर सुद्धा त्या लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे.
थोडक्यात जर आपल्याला ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले आहे की दामाजी पुतळ्याच्या समोर जे काय भगवान बसते त्या गटरीमध्ये सध्या कमरा एवढा गाळा आहे आणि येणाऱ्या काळात जो कोण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा निवडून येणारा नगराध्यक्ष असेल त्याने ते अगदी त्या पद्धतीने आमच्या मंगळवेढकरांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत.
दुसरी गोष्ट, स्टँड पासून
हा. हम्म.
आपले शिवप्रेमी किंवा चोखामेळा चौकापत्र मुतारी नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट जी आहे मी सांगतोय ती गटार सांगतोय, ती मुतारी मुतारी आहे तर त्या मुतारीत लोकांना जाता येत नाही.
हम्म. हम्म.
ते लोकांनी जी लघवी केलेली असते ती तीच पायात येते पुन्हा.
हम्म हम्म.
त्यामुळं की बाबा विकास विकास जर कशाला म्हणायचं तर स्वच्छता ही जर व्यवस्थित असेल तर त्याला विकास म्हणते ती.
हम्म.
गटारी म्हणजे बांधल्या तुम्ही, रस्ता तयार केलं, त्याची स्वच्छता नसेल तर ती कशी काय विकास म्हणायचं.
नमस्कार.
नमस्ते.
आता सध्या मंगळवेढा नगरपालिकेचा आम्ही कौल जाणून घेतोय. एक तरुण, एक युवक या नात्यानं मंगळवेढ्याच्या काय काय समस्या आहेत त्या आणि आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल किंवा कौल कोणाच्या बाजूने सांग.
अ, समस्या सांगायच्या झाल्या तर अ, बरीच कामं राहिलीत.
हम्म हम्म.
पाणी प्रश्न आहे, आता जवळजवळ एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी येतं.
हम्म.
ते आप- आमच्या अपेक्षा अशी आहेत की बाबा ते रोजच्या रोज मिळावं असं.
दुसरं हम्म.
आणि अ, दुसरं म्हणजे अ, हद्दवाढ जी आहे तो पण अ, प्रश्न लवकरात लवकर मिटावा, बस एवढंच.
आणि आताच काही आम्ही नागरिकांशी बोललो त्यावेळेस नागरिकांनी असं सांगितलं की अगदी दामाजी बस स्टँड अगदी दामाजी चौकापासून जे खाली तुम्ही चौक्या मेळ्यापर्यंत आला तर अगदी शौचालयासाठी तिथं मुतारी वगैरे नाहीत. काय सांगचाल?
हा, बरोबर आहे की, होय.
अं, त्या दामाजी चौकात जो मुतारीचा प्रश्न आहे तो मात्र मिटला पाहिजे आणि तिथं गटारीचा पण प्रॉब्लेम आहे, ते पण अं, मिटावं हीच अपेक्षा बाकी काय नाही.
हम्म. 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 बरं, हवा कोणाची येतो? महाविकास आघ- आघाडी असेल किंवा समविचारी असेल किंवा महायुती असेल?
कसं आहे, दोघं पण त्यांच्या त्यांच्या ताकदीने प्रयत्न करतात असं, त्यामुळे सध्या तर काही सांगू शकत नाही हवा कोणाची होईल ते.
हम्म हम्म. नमस्कार,
नमस्ते.
आम्ही सध्या मंगळवेढा नगरपालिकेचा कौल जाणून घेतोय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग विठ्ठल ताड, राहणार संभाजीनगर, मंगळवेढा.
सध्या मंगळवेढ मधल्या आपल्याला कोणकोणत्या समस्या, लाईट असेल, वीज असेल, पाणी असेल, रस्ता असेल, काय सांगचाल तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक या नात्यानं?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. काय आता मी सगळ्या मंगळवेढ्यात हिंडत फिरत नाही, त्यामुळे कुठे काय समस्या आहे ते मला सांगता येणार नाही.
हम्म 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 हम्म
मी ज्या भागात राहतो त्या भागामध्ये पूर्वी ओपन गटारी होत्या, मोठ्या गटारी होत्या त्या.
हम्म
कसं झालं, मागे एकदा मुंबईमध्ये अचानक खूप मोठा पाऊस पडला, त्यावेळेला पडणारं पाणी आणि विसर्ग होणारं पाणी त्यात खूप मोठी तफावत असल्यामुळं अनेक चांगले लोक त्या गाडीमध्ये पाणी घुसून मरण पावले, मृत्युमुखी पडले.
हम्म.
त्या बेसवरती शासनाने गटारीचा एक नॉर्म्स तयार केला होता आणि त्या नॉर्म्स प्रमाणे आमच्या भागामध्ये गटारी झाल्या होत्या. पण तो काय झालंय माहित आहे का आता?
तुमचा भाग कुठला नेमका? मंगळवेढ मधला कोणती नंबर वार्डात आहे तुम्ही?
प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक एक बरं का.
प्रभा हा, एक. हा हा. हम्म
आता काय केलं त्यांनी, काही लोकांनी, शहाण्या लोकांनी जाऊन सांगितले की आम्हाला हे बंद गटारी पाहिजे. मग आहे या गटारी ठेवून बंद करायच्या होत्या ना. त्यांनी काय केलं, त्या जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीन फूट व्यासाच्या गटारी होत्या आणि अडीच फूट खोल होत्या, अडीच ते तीन फूट. त्याच्यामध्ये दीड फुटाची सिमेंटची पाईप टाकली हा, आणि त्यातून ते आता बंद करून टाकले सगळ्या. उद्या जर एखाद्या वेळेला ढगफुटी झाली तर सगळ्याच्या घरामध्ये पाणी जाईल. पाण्याचं पडणारं पाणी आणि विसर्ग याच्यामध्ये तफावत असेल तर तसंच घडणार आहे ना. म्हणजे अशा पद्धतीने विकासाची कामं चालू.
आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तुम्ही आता अगदी सध्या मुंबईपासून आपल्या मंगळवेढापर्यंत गटरीचा मुद्दा कशा पद्धतीने केला पाहिजे हे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगितलं. पण दुसरा मुद्दा आहे मंगळवेढ आपल्या स- मंगळवेढचा सध्या गटरीचा अगदी अ, बापूंनी आम्हाला आता सांगितले की पोस्ट ऑफिस पडल्या गटरी पाच ते सहा फुटांना खोले आहेत, पण ते सध्या पूर्ण भरलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासक कुठलेही काम करत नाहीत.
तुम्हाला सांगतो काय, गटारी सोडून द्या तुम्ही बरं का.
हम्म हम्म.
या मंगळवेढ्यामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ते मुतारीची आहे. मुतारी
हा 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 हा.
महिलांनाही कुठे जागा नाही, पुरुषांना तर इतक्या गलिच्छ मुतारी आहेत, काय माहित नाही स्वच्छता करतात नाही करतात.
हम्म. हम्म हम्म.
मला कधी जायची वेळ आली तर एकतर मला घरी जावं लागतं, नसेल तर समता पतसंस्थेमध्ये एक टॉयलेट आहे, त्या टॉयलेटमध्ये मी जातो.
हम्म. हम्म.
अशी वाईट परिस्थिती आहे, कोणी लक्षात घेत नाही या गोष्टी.
सध्या मंगळवेढ्यामध्ये पाण्याचे काय, पाणी एक दिवसाआड दोन दिवसाआड येते मग
हे अनेक वर्ष चालू आहे, लोकांना सवय पडली त्या पाण्याची.
हम्म, हम्म.
एक दिवसाआड जे पाणी येतं ना, ह्याला अनेक वर्ष झाली.
हम्म.
मला वाटतं साधारणपणे दोन हजार तीन चार पासून हे जे रुटीन आहे हे चांगलं रुटीन आहे, चांगलं आहे.
हम्म.
पाण्याचा अपव्यय होत नाही किंवा पाणी कुठं असं निष्कारण निघून जात नाही पाणी, चांगली गोष्ट आहे.
या ठिकाणी मंगळमधल्या तुम्ही अनेक समस्या सांगितल्या, अगदी मुतारीच्या असतील, गटरीच्या असतील किंवा पाण्याच्या असतील, या समस्या सोडवण्यासाठी महायुती का म- समविचारी आघाडी मंगळवेढा काय सांगचाल?
मला त्यावर काही भाष्य करता येणार नाही. हे भविष्य आहे ना, मी काय भविष्यकार तोमर नाही सांगायला, किंवा ते कुठला डक एक आहे की कसला पंजाबराव डक, मी नाही तर हे मी काय नाही तसा, त्यामुळे मला याबद्दल काही सांगता येणार नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. पंजाब डाग हा हवामान अंदाज आहे. बर. मंगळवेढकरांच्या आपण नागरिकांची किंवा काय नेते मंडळी, आजी माजी नगराध्यक्ष आपण त्यांना भेटलो, पण त्यांनी अगदी मंगळवेढच्या विकासाबद्दल बोलले किंवा आ, अगदी त्यांनी समस्या त्यांनी थोडक्यात मांडल्या. पण ज्या वेळेस आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण तुर्तास तर ह्या मंडळीने अगदी आपला पत्त्या काय ओपन केलेला नाही. सर्व नागरिकांनी अगदी चित्र स्पष्ट व्हायचं आहे. चित्र स्पष्ट झाल्यानंतर आम्ही आमचा नगराध्यक्ष पदाचा कोण दावेदार आहे त्याचा कौल आम्ही त्याच पद्धतीने जाणून घेणार आहे. त्या तुर्तास तर आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. आमचं मंगळवेढा न्यूज हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.